योगेश भाऊ, तुम्ही काय सांगाल आता घटना घडते
बिबट्यांचे बिबट्यांचे हल्ले आपल्या जुन्नर तालुक्यात आता रोजच दोन तीन ठिकाणी असे घटना घडत आहेत. आणि शेतकरी आपला जो जुन्नर तालुका आहे तो कृषीप्रधान आहे. शेतकरी सर्व शेतामध्ये काम करण्यासाठी जात असतात आणि शेती नाही केली तर उपजीविकेचं दुसरं कुठलं साधन नाही. आणि शेतामध्ये काम करत असताना अनेक वेळा बिबट्याचे हल्ले होतात. आता यांना पाहू शकता, हे पण म्हणजे मोकळ्या पटांगणामध्ये असताना त्या ठिकाणी हल्ला केला, त्याचप्रमाणे साळवाडीचे हा काल हल्ला झाला.
साळवाडी,
त्यानंतर आज आमच्या गावचे तुकाराम ढवळे यांना देखील गाडीवरून जाताना जिथं हो नाही आता बराच वेळ कालपासून हो.
तर ते पेशंट बरं आहे, मोबाईल खेळते, नाही बरे झाले असं.
त्यानंतर हे आमच्या गावचे ग्रामस्थ आहेत तुकाराम ढवळे, ते आपल्या कामानिमित्त नारायणगाव या ठिकाणी येत असताना फाट्याला जात असतात आणि येताना घरी जात असताना त्यांच्यावर गाडीवर बिबट्याने हल्ला केला. तर अशा रोज घटना घडत आहे आणि अनेक वेळा आंदोलन झाली, अनेक वेळा शासनाने अनेक वेळा आश्वासनं दिली, उपाययोजना केल्या, परंतु बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये कुठेही कमी होताना दिसत नाही. प्रशासनामार्फत सांगण्यात येतं, अधिकारी देखील सहकार्य करत असतात, परंतु ते त्यांचं काम करतात. परंतु उपाययोजना करून देखील जर बिबट्यांचे हल्ले होणारच असतील तर शेतकऱ्यांनी शेतामध्ये काम कसं करायचं, त्यांची उपजीविका कशी चालणार? एकतर बिबट्यांचा तरी बंदोबस्त करा, नाही तर आमच्या जुन्नर तालुक्यातले जे शेतकरी आहेत त्यांना आपण पगार चालू करा. आम्ही बाहेर पडणारच नाही, शेतामध्ये जाणार नाही. जर शेती केली नाही तर आमचं उदरनिर्वाह कसं होणार? आता संध्याकाळी ज्यावेळेस शेतामध्ये काही कामानिमित्त मोटर चालू किंवा बंद असते किंवा इतरही काही कामं असतात, काहींची जी घरं आहेत ती नदीच्या बाजूला असतात, तिथे जास्त प्रमाणात झाडी असते. आपण आता गुंजावाडीचा रोड जर पाहिला तर उद्या एक विषय तो आम्ही घेणार आहे. सावरगावच्या त्या सावरगाव पासून आपण गुंजावाडी फाटा जो आहे, नारायणगाव फाटा, त्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला इतकी झाडी आहे का त्या झाडीमध्ये सुद्धा बिबट्या राहू शकतो आणि उडी मारू शकतो गाडीवाल्यांवर. म्हणजे रस्त्याला सुद्धा पाहिजे तशीच त्या ठिकाणी झाडी जास्त असल्यामुळे साफसफाई नाही, लाईटीची व्यवस्था त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आणि बिबट्याचे हल्ले हे वाढत असताना इथून पुढे शासनाने नुसता हल्ला झाला तर थोडी तुटपुंजी त्यांना मदत न देता जास्त प्रमाणात जर यांच्यावर हल्ला झाला एक महिना किंवा काही जण बेदरलेल्या अवस्थेत अवस्थेत असतात, त्यांना लगेच कामावर जाता येत नाही, भीती मनामध्ये असते. जर हल्ला झाला तर जास्तीत जास्त शासनाने मदत केली पाहिजे. दुसरं म्हणजे बिबट्यांना गोळ्या घालण्याची तरी शासनाने एकदा परवानगी द्या. म्हणजे शेतकरी एकतर बिबटे तरी ठेवा, नाही तर माणसं तरी, कारण तुम्हाला जर बिबट्यांची काळजी असेल तर माणसांची काळजी तुम्ही जर करत नसाल तर मग त्याचा काही उपयोग नाही. शासनाने हे लक्षात घेतलं पाहिजे. अधिकारी त्यांचं काम करत असतात, ते सहकार्य देखील करतात, परंतु शासनानेच यावर यावर एक ठाम ठाम अशी भूमिका घेतली पाहिजे आणि सर्वपक्षीय एक असं मोठं आंदोलन जुन्नर तालुक्यामध्ये उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून बिबट्याचे जे काही समस्या आहे ही किती मोठ्या प्रमाणात आहे मंत्रालयापर्यंत त्याचा आवाज गेला पाहिजे आणि कायमस्वरूपी ही समस्या सुटली पाहिजे. अशी शेतकरी संघटना म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी
योगेश भाऊ, मला माफ करा, परंतु अशी घटना घडली, तुम्ही येता, तुम्ही बोलता, ते आम्ही दाखवतो, अधिकारी बोलतात ते आम्ही दाखवतो, ज्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला तेही आपण दाखवतो, रिझल्ट काय मिळत नाही.
हम्म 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 ते दाखव रिझल्ट मिळत नाही. आता वडजला आपण ज्यावेळेस हल्ला झाला होता त्या मुलाला ज्यावेळेस भेटायला गेलो तेव्हा आम्ही सांगितलं का प्रत्येक जण काय विचार करतोय, कुठं माझ्या घरातल्या कोणावर हल्ला झालाय, परंतु जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक जो काही नागरिक असेल त्याने हा विचार करा, कधी पण आपल्या घरातल्या कुणावर हल्ला होऊ शकतो. आपली मुलं नारायणगाव या ठिकाणी शाळेला येत असतात, सामान्य लोकांवर
सामान्य लोकांवर हल्ला होतो, याचं ग्रॅव्हिटी, याचं गांभीर्य नेते मंडळींना किंवा सत्तेवरच्या मंडळींना त्याचं नाही गांभीर्य.
त्यांना नाही, त्यांची मुले तर शिकायलाच नाही ना, नेते मंडळींची मुलं काही तर शिकायला नाही किंवा त्यांना फोर व्हीलर गाड्या आहेत. ही सर्वसामान्य जी जनता आहे, आता लहान मुलं जे असतात ते शाळेत पायी पायी येत असतात. नारायणगावला मोठी शाळा आहे, गुंजावाडी शाळा, म्हणजे आपल्या नारायणगाव पासून जी काही आजूबाजूची मोठी गावं आहेत ती सर्वजण मुलं शाळेमध्ये सायकलवर येतात, पायी पायी येतात. जर त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला तर त्यांना त्याच्यापासून बचाव सुद्धा होऊ शकत नाही आणि ही घटना पुढे होऊ शकते, कोणाच्याही घरात होऊ शकते. त्याच्यामुळे आता काही कुठे हल्ला झाला तर आम्ही जाणारच. आम्ही शेतकऱ्यांचं काम करतोय, शेतकरी आम्हाला फोन करत असतात.
जाणार पण आउटपुट नाही ना काही.
आउटपुट नाही, कारण सत्ताधाऱ्यांना त्याची जाग येत नाही.
तुम्ही येणार, तुम्ही तुमचं बोलणार, स्पीच करणार, ते आम्ही दाखवणार, लोक पाहणार, हळूहळू व्यक्त करणार, पुढे काहीच नाही.
दाखवणार हो, परत विषय संपून जातो.
लोकप्रतिनिधींकडे मागणी काय?
हा, लोकप्रतिनिधींकडे आमची अशी मागणी आहे, ज्यावेळेस आमदार अतुल बेनके होते त्यावेळेस आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, त्यावेळेस शरददादा उपोषणाला बसले, त्यांनी सांगितलं आता एकतर बिबट्या तर राहील तर नाही तर मी तर राहील. त्यानंतर आता ते स्वतः आमदार झाले, त्यांनी याच्यावर ठाम अशी काहीतरी भूमिका घेतली पाहिजे की जेणेकरून बिबट्याची समस्या ही संपली पाहिजे. आता तुम्ही तर पदावर आहेत, आमदार म्हणून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी पदावर बसवलेलं आहे, आपण याबाबत एक ठोस ठोम अशी भूमिका घेतली पाहिजे की बिबट्या हद्दपार कसा होईल. त्यासाठी शासनाकडून जे काही केंद्र शासनाचे काही परवानगी आहेत ते वर्ग मधून ब मध्ये घ्यायचं आहे किंवा इतर काही, ते अशा म्हणजे तात्काळ कशा होईल या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे आणि आंदोलन देखील झालं पाहिजे, शासनाला त्याची दाहकता कळली पाहिजे. म्हणून जर बिबट्याचं आंदोलन आपण जर पुकारलं तर जुन्नर तालुक्यातील प्रत्येक नागरिकांनी त्या आंदोलनात सहभाग व्हायचे.
आंदोलनामध्ये लोक येत नाहीत असा तुमचा आतापर्यंतचा अनुभव आहेच आहे.
हो, अनुभव आहेच, पण जर ही घटना आज यांच्या बरोबर यांच्या घरात झाली, यांच्या घरात झाली, उद्या कोणाच्याही घरात होऊ शकते. त्यामुळे स्वतःला केंद्रस्थानी मानून ही, कारण बिबट्या काही कोणत्या घरातला कोण हे पाहून बिबट्या कोणावर हल्ला करणार नाही. जर ही घटना आपल्या घरात सुद्धा होऊ शकते.
पुढची भूमिका संघटनेची काय आहे?
संघटनेची भूमिका अशी आहे, आता साहेब पण या ठिकाणी आहेत, वन विभागाचे अधिकारी, साहेबांना आम्ही अनेक वेळा सांगितलं तुम्ही कारवाई करा, आम्ही अनेक आंदोलन देखील केली, मध्यंतरी आम्ही सांगितलं
वन खाता हातबल आहे, ते बोलू शकत नाही, एवढीच वस्तुस्थिती.
हो, कारण त्यांना सरकारचा आदेश आहे त्यांना.
शेवटी आदेश सरकारने घेतले पाहिजे.
तर आता जर हे समस्या सुटली नाही तर आम्ही मंत्रालयावर मोर्चा घेऊन जाऊ. शेतकरी संघटनेचे जे सर्व संघटना असतील, सर्व पदाधिकारी असतील, शेतकऱ्यांसाठी जे काम करणारे सर्व पदाधिकारी आहेत ते सर्वांचा मोर्चा डायरेक्ट मंत्रालयाला आम्ही घेऊन जाऊ. आम्ही मध्यंतरी मागणी देखील केली होती, जर तुमच्याकडून प्रश्न सुटत नाही तुम्ही आमचे मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल त्यांच्याशी भेट घडवून द्या. साहेबांना आम्ही सांगितलं होतं, म्हणजे आम्ही सांगतो ना शेतकरी म्हणून, नाही तर आम्हाला एक तर शेतकऱ्यांना काहीतरी तुम्ही महिन्याला मानधन चालू करा, आम्ही शेतामध्ये जाणार नाही, एक तर आमची तरी व्यवस्था करा, नाही तर बिबट्यांची तरी व्यवस्था करा.